नमस्कार मंडळी, तुम्ही कधी अशी भाजी भेंड्याची करून खाल्लेली आहे का? नाही खाल्ली ना? नाही खाल्ली नसेल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी. तर आपण ही भेंड्याची भाजी ग्रेव्हीवाली केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपण व्हिडिओला चालू करूया. त्याआधी माझ्या श्वेता किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आपण इथे आता कढई मी गॅसवर ठेवलेली आहे, तर त्याच्यात दोन तीन पळी तेल टाकून घेऊया आणि फोडणीवर आपण थोडंसं जिरं टाकू. तर मंडळी, एक चमचा एवढं मी जिरं टाकलेलं आहे. तर थोडंसं जिरं आपण तडतडू देऊया, थोडंसं लालसर होऊ दे. तर आता आपण इथे कांदा टाकून घेऊया. कांदा आपण शिजेपर्यंत पुढची तयारी करूया. आपण थोडासा कांदा आपण परतून घेऊ, तोपर्यंत कांदा शिजेल. तर इथे मी थोडंसं वाटण करत आहे, त्याच्यासाठी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, अगदीच थोडं, आणि आलं घेतलेलं आहे आणि दोन ते तीन मिरच्या आणि चार ते पाच लसणाच्या कांद्या आणि एक टोमॅटो. तर हे आपण वाटण करून घेतले बारीक असं, थोडंसं जाडसर ठेवू आपण. आणि आता कांदा पण आपला शिजलेला आहे, तर आपण त्याच्यावर हे वाटण टाकून घेऊया. एकदा करून बघा, ही भाजी खूप छान अशी होते. तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत पण खाऊ शकता, अशी छान भाजी होते. तर ही मी वाटण आपण मस्त भाजून घेऊया, गरम करून घेऊया एकदम थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत. आणि आता मी इथे सर्व हळद, मसाला, घरचा मिक्स मसाला, काश्मीरी मिरची पावडर असं सर्व टाकून घेत आहे. मस्त अशी भाजी एकदा कराल तर पुन्हा पुन्हा करून खाल अशी भाजी होते. तर आपण इथे आता थोडंसं पाणी टाकून घेऊया.
मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे थोडंसं. आता आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. पाण्यामध्ये हे सर्व मसाले शिजवून घेऊया आणि त्यानंतर आपण भेंडी टाकून घेऊया याच्यामध्ये. तर थोडंसं पाणी टाकून आपण शिजवून घेऊया हे मस्त परतवून. मग हे मसाले तेल सुटेपर्यंत फ्राय केले ना की भाजीला, कोणत्याही भाजीला मसाल्याची भाजी करायची असेल तर असे फ्राय करायचे मसाले, तर खूप टेस्टी लागते भाजी. तर आता मी इथे भेंडी टाकून घेत आहे. तर मी हे अर्धा किलो भेंडी घेतलेले. थोडीशीच भाजी होते शिजून, भेंड्याची जास्त भाजी होत नाही. तर मी दिसायला भरपूर आहे. तर मी काय म्हणते, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडली recipe तर बेल आयकन दाबा, म्हणजे तुमच्यापर्यंत नो नोटिफिकेशन पोचेल. आणि जर तुम्ही माझा व्हिडिओ खरंच तुम्हाला आवडला असेल तर एक मस्त comment करा, म्हणजे मला खूप आवडेल आणि मला खूप आवडते comment बघायला तुमचे, आणि मी रिप्लाय पण देते टाईम मिळतो तेव्हा. तर आता आपण इथे भाजी आपली तयार झालेली आहे. तिथे आपण दोन चमचे एवढं दही घालून घेऊया. ह्याच्यातच तर खरं म्हणजे टेस्ट आहे, खायला पण चविष्ट. दह्यामुळे खूप आणि खूप अप्रतिम एकदम टेस्टी लागत होती भाजी. तर तुम्ही नक्की बघून बघा करून. तर आपली भाजी तयार आहे मंडळी. पहा मस्त असा कलर आलेला आहे. तर वरून भरपूर सारी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीरने अजून स्वाद वाढेल. तर भेंड्याची भाजी कधी करतील तर गरम मसाला टाकायचा नाही आहे, तर आपला मिक्स मसाला घरचा, काश्मीरी मिरची पावडर आणि हळद ह्याच्यामध्येच भाजी खूप टेस्टी होते. आपण भरपूर सारे मसाले टाकतो आणि करतो आणि ती खाण्यायोग्य नसते भाजी. तर आता तुम्ही मी जी ट्रिक्स वापरल्या आहेत त्यानुसार फॉलो करा आणि तुम्ही एकदा ही भाजी करून बघा आणि मगच माझा व्हिडिओ शेअर करा आणि comment करा. तर मंडळी छान अशी भाजी आपली तयार आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.